नमस्कार मित्रांनो, आता बरेच परीक्षांचे वारे दोन हजार पंचवीसचे सुरू झाले. त्याच्यात प्रामुख्याने बदलते स्वरूप परीक्षांचं आणि नवीन अभ्यासक्रम. आता डिस्क्रिप्टिव्ह चाचणीमध्ये अर्थात यू पी एस सी civil परीक्षाप्रमाणे राज्यसेवा एम पी एस सीची परीक्षा घेण्याचा मानस सरकारचा होता आणि त्याची अंमलबजावणी दोन हजार पंचवीसच्या परीक्षेपासून करतात. आणि योग असा आहे की अठ्ठावीस मार्चपासून त्या परीक्षांचे फॉर्म भरायला सुरुवात होते. त्याविषयी विद्यार्थ्यांना थोडीशी माहिती व्हावी, त्याचं स्ट्रक्चर काय, नवीन परीक्षा आहे. पूर्वी आम्ही ज्या वेळेला तुम्ही पाहिले असेल अठ्ठ्याण्णव ते दोन हजार तेव्हा ऑप्शनल एक दोन होते, नंतर एक झाला, पुन्हा ऑब्जेक्टिव्ह आले, पुन्हा आता ऑप्शनल एक आलेला आहे. हे सगळ्या गोष्टी टप्प्याटप्प्याने पुढे चालल्या आहेत. मग या टप्प्याला कसं गाठायचं याच्यासाठी आज आपण घेतो एम पी एस सी राज्यसेवा परीक्षांचे नियोजन. अर्ज सादर करण्याचा कालावधी काही लोकांना सगळ्यांना जवळपास माहिती असेल, पण तरी एक उजळणी व्हावी हा एक भूमिका. अठ्ठावीस मार्च ते सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला अर्ज भरायचे आहेत आणि अर्ज भरत असताना आपल्याला कशा पद्धतीनं त्याचं प्लॅनिंग करायचं ह्या सगळ्या गोष्टी इथं लपलेल्या आहेत. ते आपण आता एक एक टप्प्याने पुढे बघूया. आता बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जाहिरात नुकतीच आलेली आहे, इथं स्पष्ट लिहिलेलं आहे. आता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जेव्हा जाहिरात येते तर त्याच्यामध्ये आपल्याला काही गोष्टी दिसत आहेत की नागरी सेवा राजपत्रित संयुक्त परीक्षा दोन हजार पंचवीस असं म्हटलेलं आहे आणि जाहिरात क्रमांक जो आहे आपला तो झिरो बारा दोन हजार पंचवीस आहे. आता जर आपण जाहिरात क्रमांक जर पाहिला असेल तर हा आपल्याला इथे दिसतोय तो आहे झिरो बारा दोन हजार पंचवीस. आता या जाहिरातीवर आपल्याला सगळे रिझल्ट बघायचे, तेवढं लक्षात घ्या मित्रांनो. आता तुम्ही पाहिलं असेल इथे एकूण किती पद संवर्गातील आहे तर दो तीनशे पंच्याऐंशी पदांसाठी ही जवळपास जाहिरात आपल्याला दिसते. आता तीनशे पदांसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे आपल्याला इथे ही संयुक्त पूर्व परीक्षा म्हणजे दोघं तिघं परीक्षा मिळून एकत्र होणार म्हणून तिला आपण संयुक्त परीक्षा असं म्हटलेलं आहे. बघा इथं दोन हजार पंचवीस ती कोणत्या दिवशी होणार आहे? रविवारी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला ती होणार आहे. महाराष्ट्रात एकूण किती केंद्र असणार आहेत तर ते सदोतीस केंद्रावरती परीक्षा होणार आहे, अशी त्यामागची भूमिका आहे. आता सदोतीस केंद्रावरती परीक्षा होईल, त्याच्यामध्ये आपल्याला काय काय सामान्य प्रशासन विभाग, महसूल व वन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग या तीन पदांसाठी म्हणजे तीन विभागांसाठी तीनशे पंच्याऐंशी पदांसाठी ही परीक्षा होते. प्रामुख्याने मुलांना इंटरेस्ट कसा असतो तो म्हणजे राज्यसेवा परीक्षा, ज्याला आपण स्टेट सर्व्हिस म्हणतो, ज्याच्यासाठी एकशे सत्तावीस पद आपल्याला दिसत आहेत, वन ट्वेंटी सेवन पद आपल्याला दिसत आहेत. तर गट गटभरसाठी ही आणि त्या संवर्गातील जे वेतन स्तर आहे तो वेतन स्तर त्याला लागू असेल.
महसूल आणि ज्याला महाराष्ट्र वन सेवा असं परीक्षा म्हणतो, ती महाराष्ट्र वन सेवा फॉरेस्ट एक्झाम ज्याला आपण म्हणतो, ती एकशे चौवेचाळीस पदांसाठी आहे, ते आपल्याला कळलं पाहिजे. आणि इंजिनिअरिंग सर्व्हिसेस ज्याला आपण म्हणतो, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी, ज्याचे आता इंटरव्ह्यू सध्या सुरू आहे, ती परीक्षा आपल्याला म्हणजे ज्या परीक्षेसाठी पदं दिलेले आहेत एकशे चौदा पदं दिलेले आहेत, असे एकूण तीनशे पंच्याऐंशी पदासाठी ही परीक्षा होते. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आता इंजिनिअरिंगचा मुलगा राज्यसेवा करू शकतो, फॉरेस्ट ज्याची बी एस सी असेल तो राज्यसेवा करू शकतो. राज्यसेवेला बरेच विद्यार्थी प्राधान्य देतात, पण तुम्ही एकशे सत्तावीसच जागा आहे असं म्हणून चालणार नाहीये, तर त्या मेनला नक्कीच त्याची जागा वाढतील. प्रत्येक वेळेला आयोगाने जागा वाढवलेल्या आहेत. जसं सामान्य जी ए डीची जशी मागणी आहे तशा आस्थापनाकडनं तशा जागा आपल्याकडे वाढलेल्या दिसतात. मग आता या परीक्षेला जर आपण थोडंसं नियोजन जर केलं की त्याची फॉर्म भरण्याची तारीख वगैरे ह्या ज्या बेसिक गोष्टी आहे, अठ्ठावीस ते साधारण कालावधी जो आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस दोन वाजता आपल्याला ते सुरू होत आहेत, ते सतरा एप्रिल साधारणतः बारा वाजेपर्यंत रात्री ते आपल्याला दिसत आहेत. ऑनलाईन पद्धतीने आपल्याला शुल्क भरता येईल. सतरा एप्रिल ची अंतिम तारीख जी आहे ती सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत. भारतीय स्टेट बँकेच्या चलनाद्वारे जर भरायची असेल तर ती एकोणीस एप्रिल आपल्याला दोन दिवस जास्त दिलेली आहे. चलनाद्वारे परीक्षा भरताना एकवीस एप्रिल रोजी बँकेच्या कार्यालयीन वेळेमध्ये एकवीस पासून ते चलन आपल्याला सुरू होईल असं. आता ह्या सगळ्या गोष्टी बेसिक गोष्टी झालेल्या आहेत. त्यानंतर खरं जर आपल्याला बघायचं असेल तर काय त्याच्यासाठी वयोमर्यादा काय, नवीन जो असेल जो व्यक्ती आहे, मला तर वाटतं की मागासवर्गीयांसाठी एक पर्वणी पर्वणी आपण म्हणूया त्रेचाळीस वर्षापर्यंत आहे आणि खुल्या प्रवर्गासाठी अडोतीस ज्याला आपण ओपन असं म्हणतो, आणि वनक्षेत्रपाल ज्याला अठरा एकोणीस वर्ष म्हणजे इतर स अठरा एकोणीस वर्षापासून तर अडोतीस वर्षापर्यंत, एकवीस वर्षापासून तर त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही जर पाहिलं असेल गटबसाठी, हा ह्या महत्त्वाचा विषय जो आहे तो आपण समजून घेतला पाहिजे. आता इथं अराखीव खुला गट त्रेचाळीस वर्ष तुम्ही जर पाहिलं असेल, प्रावीण्यपूर्ण खेळाडू असेल, मागासवर्गीय असेल तरी त्रेचाळीस आहे, माजी सैनिक असेल तरी त्रेचाळीस आहे. या सगळ्या गोष्टी दिव्यांगासाठी पंचेचाळीस वर्ष वय आहे. ही वयोमर्यादा साधारणतः तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला एक जुलै दोन हजार दिलेलं आहे तुम्हाला, एक जुलै दोन हजार पंचवीसच्या नुसार जो वयोमर्यादा आहे ती तारीख बी सुद्धा आपल्याला इथं दिल्या गेलेली आहे. आता तुम्ही जर थोडं थोडं बघितलं तर याच्यामध्ये आपल्याला साधारणतः मुख्य परीक्षा किती मार्काला असेल, प्री कितीला असेल. आता प्री मध्ये जर बघितले तर इथं आपल्याला दोन पेपर दिसत आहेत. एक पेपर जो दिसतोय तो जी एस आहे जनरल स्टडीचा आणि एक पेपर जो दिसेल तो सी सॅटचा आहे. सी सॅट आपल्याला क्वालिफाईंग नेचरमध्ये आहे. याच्यामध्ये ऐंशी प्रश्न दोनशे गुण आहेत, शंभर प्रश्न दोनशे गुण आहेत आणि जी एस मध्ये तुम्हाला मिनिट काटायचा आहे. ते आल्यानंतर तुम्हाला मेन परीक्षा द्यायची आहे जी सतराशे पन्नास मार्काची तुम्हाला मेन परीक्षा मुख्य परीक्षा द्यायची आहे. दोनशे पंच्याहत्तर इंटरव्ह्यू द्यायचे आहे. दोन हजार पंचवीस मार्कामध्ये तुमची राज्यसेवेची निवड होईल. ज्याचं राज्यसेवेवर पकड असेल त्याला नक्कीच सिव्हिल सर्व्हिस परीक्षा याच्यामध्ये प्रावीण्य मिळू शकतं. म्हणून सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आपल्याला सांगायची आवर्जून की आता महाराष्ट्र सरकारने जे धोरण ठेवलेलं आहे किंवा आयोगाचं जे धोरण आहे की महाराष्ट्रातील मुलं जास्तीत जास्त सिव्हिल सर्व्हिस परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवावे, त्यांचा सक्सेस रेशो यावा, ही त्यामागची भूमिका आहे आणि त्यांचं आवर्जून आपण स्वागत करायला पाहिजे. ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमध्ये आपण सिव्हिल सर्व्हिसला तेवढं क्रॅक करण्यामध्ये तेवढा प्रयत्न होत नसावा असं आयोगाला वाटलं असावं किंवा सरकारला वाटलेलं असावं, त्याचं हे फलित आहे. दुसरी परीक्षा आहे इंजिनिअरिंग सर्व्हिसेस, ज्याला महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा आपण म्हणूया. मुख्य परीक्षा चारशे गुणांची आणि पन्नास मार्काचा इंटरव्ह्यू असतो आणि वनसेवा सुद्धा मुख्य परीक्षा चारशे गुणांची आणि पन्नास मार्काचा इंटरव्ह्यू आहे. तर मित्रांनो, या छोट्या मोठ्या गोष्टी ज्या असतात त्या आपण प्रॉपर पद्धतीने जर केल्या तर आपल्याला कुठेही अडचण येत नाही. तुम्ही टेक्निकली जर लक्ष ठेवलं तर या संदर्भात आपण एक एप्रिलला सुद्धा बॅच घेतोय आणि याला डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न कशा पद्धतीने आपल्याला फेस करायचा आहे, जी एस वन मध्ये काय, जी एस टू आणि जी एस चा फायदा आपल्याला प्रिलिमला कसा होणार आहे, जी एस थ्रीचा कशा पद्धतीने आपल्याला वेळ वाचवता येईल, प्रीला असलेले महत्वाचे पेपर कोणता, ऑप्शनल कोणता निवडावा, त्याचे रिटर्न पेपर कसे लिहावे, त्याची स्टार्ट कशी आहे, सेंट्रल आयडिया कशी आहे, नंतर कन्क्लुजन कसं करावं, गुड थॉट काय, फिलॉसॉफीचे सिद्धांत कसे मांडावे आणि कसं रायटिंग स्किल इम्प्रूव्ह करावं. दहा मार्कासाठी असेल, पंधरा मार्कासाठी असेल, दोन मार्कासाठी असेल, पाच मार्कासाठी असेल, हे प्रश्न लिहिण्याचं वैशिष्ट्य हे तुम्हाला सगळं दर्जी फाउंडेशन जळगाव येथे तुम्हाला शिकवलं जाईल. ऑनलाईन बॅचेस सुद्धा असतील, ऑफलाईन बॅचेस सुद्धा असतील. तुम्ही जर व्यवस्थितरित्या लक्ष घातलं तर नक्की येणाऱ्या फरवरीमध्ये जी आपली परीक्षा सप्टेंबरमध्ये येऊ घातलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला नक्की रिझल्ट येईल आणि मुख्य परीक्षा ही अत्यंत सोपी जाईल असं नियोजन दर्जी फाउंडेशन आहे. सगळे वि विविध विषयाला विविध फॅकल्टी पद्धतशीरपणे तुम्हाला मार्गदर्शन करतील. त्याच्यातला मी वन ऑफ the एक आहे. तुम्ही काही काळजी करू नका. इंटरव्ह्यू सुद्धा दर्जी फाउंडेशनमध्ये चांगल्या पद्धतीने घेतले जातात. जर हवं असेल तर तुम्ही दर्जी फाउंडेशन जरी गुगलला टाकलं तरी तुम्हाला सगळा ॲड्रेस मिळेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्सला सगळा पत्ता आणि माहिती दिलेली आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधा आणि अठ्ठावीस मार्चपासून फॉर्म भरा आणि आपलं कुठंतरी एखादं ड्रीम असेल ते साकार करा, एवढी सदिच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद, नमस्कार.